नमस्कार, आज Sunday special paneer bhurji आणि naan बनवलेले आहेत हॉटेल स्टाईल.
hotel style and paneer bhurji आणि
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्या किचनमध्ये बनवलेलं आहे नान आणि पनीर भुर्जी. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. नुसत्या मैद्याचे नाही बनवणार आपण. आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि पाव चमचा सोडा पण घातलेला आहे, त्यामुळे छान फुगतात. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. या पिठाला मऊ करून घ्यायचं आहे डो आपल्याला. मी दही विसरले होते, तर आपण दही घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. सुरुवातीलाच घालायचं होतं, विसरले. आपण आता त्याला छान असं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. खूप सोपी रेसिपी आहे, एकदम हॉटेल स्टाईल बनतात घरच्या घरी. हे आपला मळून झालेलं आहे. आता डो मस्त बनलेला आहे पीठ. आपण कणिक मळतो चपात्याची तसंच मळायचं आहे, थोडंसं थोडंसं पातळ बनवायचं आहे. आपण 10 मिनिटासाठी मुरत ठेवूया. तोपर्यंत आता पनीर भुर्जी बनवून घेऊया. तेल घेतलेलं आहे 2-3 चमचे पॅनमध्ये. गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं व्यवस्थित परतल्यानंतर कांद्याला छान हलवून घ्यायचं आहे. ब्राऊन कलरवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थोडासा कढीपत्ता घातलेला आहे, म्हणजे तो कांद्याबरोबर व्यवस्थित परततो. आता आपलं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आपल्याला 1 चमचा. रेडीमेड आलं लसूण पेस्ट घातलेली आहे.
ते परतल्यानंतर परत मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये आता 2 बारीक कापलेले टोमॅटो घातले, ते छान परतू द्यायचे व्यवस्थित आपल्याला. त्यामध्ये आता मसाले घालूया. हळद घातलेली आहे, पाव चमचा लाल चटणी, लाल मिरची पावडर आपली घरी बनवलेली, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला आपला घरी बनवलेला काळा मसाला, पाव चमचा हा पनीर मसाला घातला आहे मी, आणि पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी, चवीपुरतं मीठ घालायचे. आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला व्यवस्थित. मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याला आता असं हातानेच फोडून घालायचे. खिसल्यानंतर खूपच बारीक भुगा होऊन जातो त्याचा, त्यामुळे मी हातानेच असा भुगा करून टाकला आहे त्याचा. तर सर्व घालून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. हे झाली आपली पनीर भुर्जी तयार. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. वाह, खूप छान. चला आता आपण रोट्या बनवून घेऊया. त्यासाठी मी उंडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लाटून घ्यायचं. आपण चपात्या लाटतो तशाप्रमाणेच लाटून घ्यायचं आपल्याला. तवा तापायला ठेवलेला आहे. अशा प्रकारे पातळ लाटून घ्यायचे. कडेने थोडंसं जाड ठेवायचे. पाणी लावून घ्यायचे आपल्याला. तवा तापलेला आहे. ॲल्युमिनियमचाच तवा आहे, थोडासा जुना आहे. पाहू शकता असे त्याला फोड फोड आल्यानंतर आपल्याला पालथा धरायचा आहे तवा, म्हणजे वरची साईड भाजून निघते. पाहू शकता किती मस्त फुगलेले आहे. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे जास्त पांढरी शुभ्र दिसत नाही, पण एकदम मस्त कडक झालेली आहे, छान अशी हॉटेलसारखीच झालेली आहे, मस्त.
आता आपण गार्लिक नान बनवतोय. आतमध्ये मी असं उंडा केल्यासारखा करून त्यामध्ये लसूण घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे बारीक कापून. आपण पराठा बनवतो तशाप्रमाणे याचा आपल्याला आता नान बनवून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे. आता याला पण आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर टाकलेलं आहे भाजण्यासाठी. त्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. किती मस्त फोड्या फोड्या आल्या की ते पाणी लावल्यामुळे व्यवस्थित तव्याला चिकटल्या जाते. एकदम सोपी पद्धत आहे. हॉटेल स्टाईल आपण घरच्या घरी नान बनवू शकतो. मस्त पाहू शकता किती छान बनलेलं आहे नान. वा, खूप मस्त तयार आहे आता आपल्या नान आणि पनीर भुर्जी सर्व करण्यासाठी तयार आहे आपलं आता. मस्त बनलेलं आहे, खूप छान. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मस्त संडे स्पेशल फक्कड बेत झालेला आहे आज. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी बनवून खा, आनंदी राहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.